नमस्कार. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि एक राष्ट्रीय नेते विनोद तावडे यांचा आज जन्मदिवस आहे, म्हणून त्यांना जन्मदिवसाच्या आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. योगायोगाची गोष्ट म्हणून म्हणा किंवा अजून काय म्हणून म्हणा, याच काळामध्ये विनोद तावडे सर्वांना आवडू लागले आहेत, म्हणून या व्हिडिओचं शीर्षक मी ठेवलंय तावडे आवाडे सर्वांना. विनोद तावडेंच्या नावाची चर्चा आता जोरदार महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे. विनोद तावडे महाराष्ट्राच्या राजकारणात येणार का याबाबतच्या चर्चा सुद्धा आता रंगू लागलेल्या आहेत. खरं तर विनोद तावडेंनी या चर्चेला अधिक जोर मिळाला, बळ मिळालं ते विनोद तावडेंनी केलेल्या एका ट्विटमुळं. त्या ट्विटचा डिलीट केल्यानंतरचा जो भाग लोकसत्ताच्या साईटवर सुद्धा तेवढा मी तुम्हाला दाखवतो, तो बघा. त्यानंतर विनोद तावडेंनी हे ट्विट डिलीट केलं. ट्विट होतं, Mumbai मध्ये जुलै महिन्याच्या 23-24 तारखेला भूमिगत मेट्रो सुरू होणार, पंतप्रधानांच्या या भूमिकेमुळं मुंबईकरांना दिलासा मिळणार. अर्थात तावडे Mumbai चे नेते, बोरिवली विधानसभा मतदारसंघातून विजयी होणारे नेते, म्हणून तावडेंनी हे ट्विट केलं असावं. तारीख नक्की नसल्याचं सांगून हे ट्विट तावडेंनी डिलीट देखील केलं. अर्थात या ट्विटवरती मोठी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंगली आणि विनोद तावडे महाराष्ट्रात परत यायला उत्सुक आहेत का याविषयी बोललं जाऊ लागलं. विनोद तावडे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून बाहेर पडल्यानंतर, म्हणजे सत्ता गेल्यानंतर परत विनोद तावडेंना निवडणुकीची उमेदवारी सुद्धा बोरिवली विधानसभा मतदारसंघातून मिळाली नाही आणि विनोद तावडे अगदी शांत झाले. त्यामुळं देवेंद्र फडणवीस विरुद्ध विनोद तावडे असंही वातावरण त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये निर्माण झालं आणि त्या वातावरणाला आजही तसंच ठेवलं जात आहे. विनोद तावडे शांत बसले. अनेकांनी विनोद तावडेंचं कौतुक करून त्यांच्या शांत बसण्यामुळेच त्यांना राष्ट्रीय सरचिटणीस पद मिळालं असंही सांगितलं. विनोद तावडेंनी संधी मिळाल्यावर बिहारमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या सारखाच करिश्मा दाखवून, कारण बिहारची निवडणूक जिंकताना भाजपला जे यश घवघवीत मिळालं होतं ते देवेंद्र फडणवीस तिथले प्रभारी असताना मिळालेलं होतं आणि त्यानंतर ती गेलेली सत्ता उलथवून टाकून परत सत्ता आणण्याचं काम विनोद तावडेंनी केलं. म्हणजे बिहारची सत्ता भाजपकडे देण्याचं काम करणारे महाराष्ट्रातलेच दोन नेते होते, हे येथे उल्लेखनीय. आजकाल विनोद तावडेंच्या नावाची चर्चा खूप मोठी चालू आहे यासाठी की महाराष्ट्राचं राजकारण एकूणच जातीय गणितावर जास्त चाललं आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांना मराठा आरक्षणाच्यामुळे फटका बसला आहे. त्यांची प्रतिमा मराठा आरक्षणाच्यामुळे खराब होऊ शकते किंवा त्यांना मंजुरी मिळू शकत नाही, मान्यता मिळू शकत नाही, म्हणून पर्यायी कुणी नेता बघायचा का याविषयीच्या चर्चा जोरदार सुरू आहेत.
तसंही Mumbai च्या राजकारणातील आशिष शेलार आणि विनोद तावडे या दोघांचं मराठा राजकारणी म्हणून नाव देवेंद्र फडणवीसांचे पर्याय म्हणून घेतलं जात असतंच, सातत्याने ते घेतलं जातं. पण आजच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकारणात विनोद तावडेंच्या नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. तसे शेलार मागे पडलेत म्हणायला हवं. तावडे आवाडे सर्वांना अशी स्थिती का आली आहे? त्याचं कारण महाराष्ट्रातलं सध्याचं राजकारण. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या शिवाय भाजपला सत्ता मिळणार असेल तर ती हरकत नाही अशी भूमिका विरोधी पक्षातल्या मोठ्या नेत्यांच्याकडून मांडली जाते आहे. याला डोकॅलिटी म्हणतात, याला डोकॅलिटी म्हणतात. बघा, भाजपची सत्ता आली तर हरकत नाही, पण भाजपची सत्ता देवेंद्र फडणवीसांना घेऊन येणार असेल तर ती मात्र नको आहे, कारण फडणवीसांनी यांच्या राजकारणाला धक्का लावला आहे. आणि म्हणूनच एक मराठा चेहरा म्हणून विनोद तावडेंचं नाव विनोद तावडेंच्या पेक्षा भारतीय जनता पक्षाच्या विरोधी पक्षाच्याकडून जास्त पसरवलं जात आहे. आलं लक्षात? नरेटिव्ह, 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 नॅरेटिव्ह, काय व्हॉटेवर, जो काही शब्द असेल तो असेल. मराठवाडी माणसं आम्हाला जरा शब्द उच्चारताना गडबड होतेच. देवेंद्र फडणवीस नको, कोणीही येऊ दे हरकत नाही, ही चर्चा जेव्हा भाजपच सुरू होते तेव्हा ती विरोधकांनी घडवून आणलेली असते. या चर्चा घडवून आणण्यामागचं सुद्धा एक महत्वाचं कारण असतं. कारण काय असतं? देवेंद्र फडणवीसांनी आज जो घाट घातला आहे, आज ज्या पद्धतीने सत्तेचे सारीपाट मांडले, डाव आपल्या बाजूनी करून घेतलेले आहेत, ते पुढच्या काळात सत्ता येण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या पक्षाला किती मेहनत घ्यावी लागेल याचे द्योतक आहेत. साधं गणित नाही आहे. अहो, ज्या राज्यात भाजपला 75च्या आसपास जाताना चिंता वाटत होती, भले भले नेते असताना, म्हणजे आपण असे दावे करत असतो की गोपीनाथ मुंडेंनी भाजप वाढवली, निसंशय गोपीनाथ मुंडेंनी भाजप वाढवली. वाढणे होते, मुंडे होते, महाजन होते, सगळे नेते होते त्या काळामध्ये. या काळात भाजप वाढत असताना 75 जागा हे भाजपचं कमाल स्वप्न असायचं, कमाल स्वप्न. आता भाजपचं कमाल स्वप्न 115च्या अचिव्हमेंट पर्यंत जाऊन आलंय.
हे एक. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जितका जातीयवाद आत्ता वाढलाय तितक्याच जातीच्या वेगवेगळ्या माणसांना भाजपच्या प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेण्यात आलाय. मराठा भाजपकडे जात नाही असा दावा करणाऱ्यांसाठी मला सांगायचं, आपण म्हणतो ना मराठा भाजपकडे जात नाही, असा दावा करणाऱ्यांसाठी मला सांगायचं आहे की जरा यादी ही प्रभावळ बघून घ्या महाराष्ट्रातल्या मराठा नेत्यांची जे भाजपचे आहेत. एकट्या मराठवाड्याचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक शक्तिशाली मराठा नेता तरी भाजपच्या सोबत आहे. एवढंच नाही तर जे पवारांच्या प्रभाव क्षेत्रात होते अथवा पवारांचे तगडे विरोधक होते ते सुद्धा आता भाजपमध्ये आहेत. नांदेडमध्ये अशोक चव्हाण भाजपमध्ये आलेले आहेत. प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासारखा मराठा नेता भाजपमध्ये आहे. म्हणजे बघा, ही दोन नांदेडची नावं सांगितलीत. लातूरमध्ये संभाजी पाटील निलंगेकर, तगडं नाव आहे, ते भाजपमध्ये आहेत. अभिमन्यू पवार भाजपमध्ये आहेत. धाराशिवमध्ये पवारांचे नातेवाईक, ज्याचा राग आला होता पवारांना प्रचंड, आठवतंय, राणा पाटील भाजपमध्ये आहेत. त्यानंतर तिथले माजी आमदार अणदूरचे, त्यांचे चिरंजीव मंत्री होते, विधानसभेचे उपाध्यक्ष होते, ते भाजपमध्ये आहेत. एवढंच नाही, बीडमध्ये सुरेश धस, लक्ष्मण पवार यांच्यासारखी तगडी मराठा नेते भाजपमध्ये आहेत. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे पाटील, पुन्हा बबनराव लोणीकर परंपरागत भाजपचे आहेत, दुसऱ्या कुठले नाहीत, परंपरागत भाजपचे आहेत, ते भाजपचे नेते आहेत. संभाजीनगरला हरिभाऊ बागडेंच्या सारखा नेता जो भाजपचा आहे, परंपरागत भाजपचा आहे. अशी एक तगडी फौज, म्हणजे नुसती मराठवाडा नाही, महाराष्ट्रभर अशी स्थिती आहे. आणि जी पूर्वी शरद पवारांच्या सोबत होती असे नेते सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या सोबत भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. अशा सगळ्या ताकदवान नेत्यांना बांधू शकेल, एकत्र ठेवू शकेल, त्यांच्या सगळ्या गोष्टी सांभाळून भाजपकडे सत्ता आणू शकेल असा नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांच्याकडे बघितलं जात होतं. गडबड कुठे झाली? देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे. बघा, मी या मूळ मुद्द्यावर येतोय. हा, कदाचित अनेकांना हे पटणार नाही, आवडणार नाही, किंवा कुलकर्णी तुम्ही कुठून तरी आणताच तो मुद्दा असं म्हणतील. पंकजा मुंडे एक ओबीसीचं सक्षम नेतृत्व, म्हणजे ज्या नेतृत्वाला समाजमान्यता आहे असं नेतृत्व, पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत जेव्हा ही सगळी मंडळी येत होती तेव्हा ती भाजप सशक्त म्हणून राहत होती. पंकजा मुंडेंना भाजपातून बाजूला करण्याचे प्रयत्न झाले आणि या नेत्यांच्या जोरावर देवेंद्र फडणवीस नेता झाले तेव्हा खरी गडबड होऊ लागली, डामाडोल होऊ लागलं आणि तेच डामाडोल पुढे आत्तापर्यंत तुम्हाला स्थिती बघायला मिळते. आता भाजपनं त्याचं रिपेअर सुरू केलंय.
काय झाले लक्षात घ्या. 2014च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे या दोन ताकदीच्या आधारावर अत्यंत सक्षम पक्ष झाला, सत्ता मिळवली, सत्ता टिकवली. 2019च्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे देवेंद्र फडणवीस मतभेद झाले, एक बॅलन्स बिघडलं आणि या बिघडल्यानंतर भाजपच्या जागा कमी झाल्या, सत्ता गमवावी लागली. ती गमवलेली परत मिळाली अक्कल हुशारीने, हा भाग वेगळा, पण पुन्हा या दोघांनाही जाणीव झाली की आपल्यातल्या बेबनावामुळे गडबड होते आहे. ही दोघं एकत्र आली की देवेंद्र फडणवीसांना बदलण्याचा प्रोग्राम समोर आला. जेव्हा हे गणित जुळायला लागतं महाराष्ट्रामध्ये तेव्हा नेतृत्व बदलाच्या आणि त्याच्याविषयीच्या चर्चा रंगू लागतात. तावडे आवाडे सर्वांना का कळलं तुम्हाला? तावडेंच्या बाबत विरोधी पक्षाला प्रेम आहे की नाही हे तावडेंना चांगलं ठाऊक आहे. तावडेंना राज्यात परतायचंय का, त्यांना मान्यता मिळणार आहे का, हेही तावडेंना चांगलं ठाऊक आहे. त्यांच्या वाढदिवसाला त्यांना आपण आज वाईट म्हणणारच नाहीये, ते नाही आहेत. पण तावडेंचं गणित हे तावडेंच्याकडून नव्हे तर भाजपच्या विरोधकांच्याकडून मांडलं जात आहे. कारण या गणितामध्ये आता पुन्हा एकदा पंकजा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या एकत्रीकरणामुळे भाजप सक्षम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. म्हणून आता तावडेंच्या नावाची चर्चा करून फडणवीस अस्वस्थ करण्याचा हा विचार आहे. ते होतील की नाही हे येणारा काळ ठरवेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तावडेंना शुभेच्छा नक्की पोहोचवा. धन्यवाद.